तीनशे अकरा अंश पाच मीटर्स अर्थात नऊशे त्रेसष्ट किलो हर्ट्सवरून आम्ही बोलत आहोत. हे आकाशवाणीचं जळगाव केंद्र आहे. संध्याकाळचे सात वाजून तीस मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम शेत शिवार. मंडळी नमस्कार. आजच्या शेतशिवार या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजच्या शेतशिवार या कार्यक्रमात आपण भेटीगाठी या सदरात कोचूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव इथले प्रगतिशील शेतकरी नकुल कौतिक महाजन यांची सोनिका मुजुमदार यांनी घेतलेली मुलाखत ऐकणार आहोत. तेव्हा ऐकूया ही मुलाखत. शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आजच्या कार्यक्रमामध्ये आपण भेटणार आहोत कोचूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव इथले प्रगतिशील शेतकरी नकुल महाजन यांना. नकुलजी, आपलं खूप खूप स्वागत आहे आकाशवाणीच्या स्टुडिओत. नमस्कार.
नमस्कार.
नकुलजी, मला हे सांगा ना की आपली शेती जी आहे ती कुठल्या ठिकाणी आहे आणि किती आहे?
शेती आमची आहे कोचूर गावामध्ये आणि तीस एकर जमीन आहे आणि बाकीची नफ्याकनसुद्धा करतो बाहेरची.
हं. अच्छा. कुठल्या प्रकारची शेती करता आपण?
सेंद्रिय आणि ऑर्गॅनिक थोडंफार अशी शेती करे करायचे.
सेंद्रिय शेती करता. हं. काय लावलं आहे यावर्षी?
केळी, कपाशी, गहू, हरभरे सर्व पिकं राहतात.
मग सेंद्रिय शेती आपण करताय, किती वर्षापासून करताय?
सेंद्रिय शेती तरी पंधरा एक वर्ष आले.
बरं. मग सेंद्रिय शेती करावी असा विचार का आला?
सेंद्रिय म्हणजे रासायनिक आहे, पण रासायनिकन जमीन खराब होत चालली, जमीनची पोत कडक होत चालली.
हं. हं.
तर सेंद्रिय विचार कसा भर दिला तर थोडं जमीनची पोत बी सुधरीन, केमिकल कमी होईन जमिनीमधलं आणि मनुष्याला हानिकारक नाही आहे.
हं.
आता केमिकल कन फवारे हे ते त्याच्याकन आज म्हणजे आजार जादा वाढले केळी पिकावर बी आणि मनुष्यावर बी.
हं. हं.
त्याच्याकरता सेंद्रिय शेतीकन म्हणजे पुढची जमीन टिकून राहीन, त्याच्याकरता सेंद्रिय याच्यावर भर देणे काळाची गरज आहे.
हं. बरं. आता तुम्ही पंधरा वर्ष झाले सेंद्रिय शेती करताय. मग आधी पण तुमचे वडील पण शेतीच करता?
हा, वडील शेतीच करायचे होते आधी. मग आम्ही आमू शाळा सोडली त्या दिवसापासून थोडं थोडं त्यांच्या हाताखाली राहून राहून थोडं थोडं प्रयत्न नवीन नवीन टेक्नॉलॉजी पाहून सना शेती सुरुवात केली.
हं.
पै आधी समजा जमिनीची पोत तपासली, जमिनीची मा हे ग्रेड पाहिली की काय आहे तर काय कमी आहे काय नाही.
हं. हं.
ते आता लॅबमध्ये हे नेलं, माती परीक्षण केलं, पाणी हे कमी केलं, क्षार जादा आहे, तर ते तपास करून मग आपल्याला सेंद्रिय कार्बन वाढवला जमिनीमध्ये.
हं. हं.
पाला पाचोळा एकखट्टा ढीग करून सना त्याला सडवायचा, मग त्याला पसरवायचा, गांडूळ खत बनवायचे, दशपर्णी अर्क, काही केळीवर काही फवा स्प्रे मारायचे.
हं. हं. हं.
याच्याकन बराचसा रिझल्ट चांगला आला.
बरं. आता तुम्ही म्हणताय की तुम्ही पंधरा वर्षापासून सेंद्रिय शेती करताय.
हां.
तर त्यावेळी म्हणजे पंधरा वर्षापूर्वी जेव्हा आता सेंद्रिय शेती आता जी आहे ती खूप जास्त त्याच्याविषयी बोललं जातं आहे आणि खूप अ, प्रमाणात शेतकरी सेंद्रिय शेती घेत आहेत.
सेंद्रिय.
पण पंधरा वर्षापूर्वी इतकं प्रमाण नव्हतं सेंद्रिय शेतीचं.
नाही.
मग त्यावेळी जेव्हा तुम्ही हा विचार घरी मांडला किंवा सांगितलं की तुम्हाला सेंद्रिय शेती करायची आहे, तर त्यावेळी अ, कोणी कोणी मदत केली किंवा त्याच्यासाठी तुम्ही माहिती कशी गोळा केली?
पहिलेच बाबांना सांगितलं की बा असं असं करून पाहू.
हं.
आता सेंद्रिय हे थोडंसं स्वस्त आहे आणि रासायनिक हे एकदम महाग जाते.
हं.
आता आजचे भाव रासायनिकचे कुठल्या कुठे आहे आणि त्याचा हानिकारक आहे. हे सेंद्रिय कमी पैशामध्ये, कारण आपल्या घरी गुरंढोरं राहता, तो त्याचाच पैसा तेच आपल्या कामा येऊ शकते, म्हणजे डब दुबार येऊ शकते.
हं. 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 हं.
तर ते पाहून सना की बुवा काही आजूबाजूच्या खेड्यावर तपास करून काही काही आपण समज शेतामध्ये ढोरं गुरं नेले तर त्या ठिकाणची जमीन म्हणजे पीक चांगलं येत होतं, कारण ते मलमूत्र समजा त्यांचं गो गोबर शेण तडीच पडत राहे, तर त्या झाड म्हणजे धष्टपुष्ट राहायचं.
हं. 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 हं.
म्हणजे का अनुभव यायला लागला की बुवा असं ना असं होते, तर मग आपण करून पाहायचं.
हं.
मग थोडं एक एकर दोन एकर असं दरवर्षी जरा जरा करता करता लांबवत राहायचं, तर त्याचा आता रिझल्ट चांगला येतो आहे.
हं. हं, हं.
म्हणजे कसं आहे की बुवा थोडंसं लेट येते पण चांगलं येते, टिकून येते, फळ बी टिकाऊ येते. आता केळीला जबरदस्त आजार आहे चालू झाले, सिंगाटोका आहे, बुरशी आहे, करपा आहे, चिल्लिंग आहे.
हं.
म्हणजे समजा मार्केटमध्ये चांगलं जर फळ असलं तर कोणी बी घ्यायला टिकाऊ घेऊ शकते, चांगला रेट देऊ शकतो.
हो. हो. हो.
तर हिच्यावर सेंद्रियकन हे कसं टिकाऊ आहे, कलर येईन, हे येईन, याच्याकन माल चांगला टिकाऊ राहू शकतो, तर दोन पैसे आपल्याला जादा भेटू शकतात त्याचे.
हं. हं. बरोबर.
त्याचे त्याच्या कारणानं सेंद्रियवर भर देणे चांगली आहे. तर मग आम्हाला पालापाचोळा टाकून सना काही माती गळ जमीन इकडला तिकडला निंबोळी अर्क जमा करून निंबोळी चं पेस्ट करून निंबोळी ढेप असे प्रत्येक झाडापाशी जरा जरा मुठमुठ म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला थोडं थोडं करून चांगले रिझल्ट आले.
हं, हं, हं. हं, हं. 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 अच्छा. आता तुम्ही सांगताय म्हणजे ही सगळी पद्धत जी आहे सेंद्रिय शेती करताना या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अ, अनुभव तुम्हाला येतोय आणि या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही त्याप्रमाणे शेती करताय.
हां. अनुभव. शेती करता.
अ, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की आता अ, समजा आपल्या काही शेतकरी बांधवांना सेंद्रिय शेती करायची आहे आणि त्यांनी अजून केलेली नाही आहे, तर त्यांच्यासाठी काय सांगाल की त्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे सेंद्रिय शेती करताना आणि त्याचा फायदा कसा आहे?
सेंद्रिय शेती करायसाठी त्यांनी जमिनीचा पोत सुधारायला पाहिजे की जमिनीमध्ये काय कमी आहे, काय पीक काय म्हणजे जे पीक लावलं आपण ते काय घेते आहे न घेते आहे, त्याच्या मुळात चांगले आहे का काय आहे.
हं.
नाही तर काही काही पीक राहतात टिकाऊ पण त्याच्या पोत म्हणजे खाली जमीनमध्ये ते अन्नद्रव्य घेऊ शकत नाही, मग त्याच्याकडे एक क्षारकन जमीन बंजर म्हणजे अशी कडक व्हायला राहते.
हं.
तर त्या ठिकाणी त्यांनी ड्रिचिंग करायला पाहिजे.
बरोबर. हं.
ग गोमूत्र, ताक, दही, गूळ, वडाखालची माती याचं मिश्र करून सना आठ पंधरा दिवस सडू द्यायला पाहिजे.
हं. हं. हं.
त्याची झाडाच्या चारीमेरा जळा शेजारी ड्रिचिंग करायला पाहिजे, कारण ते जमीन गोल गोल मऊ होते आणि जे बॅक्टेरिया आहे ते खाऊन जातात बुरशी.
हं. अच्छा. हं. हं.
आता तर ह्या आपल्या केमिकल जमीन खराब होत चालली आहे, ते कडक पडत चालली आहे, तर त्या झाडाच्या जळा मुळा बारीक राहतात, तर त्या खाऊ शकत नाही, इतकं कडक फोडू शकत नाही, त्याच्याकडून जमीन भुसभुशीत होते.
हं. हं.
तर ते भुसभुशीत झाल्यावर झाडं म्हणजे हाईट जोरात पिकअप करते. तर त्याच्याकरता शेतकऱ्यांनी हिच्यावर ह्युमिक, गांडूळ खत हिच्यावर भर द्यायला पाहिजे, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही.
हं.
गांडूळ खत जमा करायचं, आपल्या वावरात विष्ठा राहते, पालापाचोळा राहतो, त्याचे बेड बनवायचे, त्याचे ट्रे बनवून सणा असे ते सडवल्याचे, त्याला समजा जे बारीक विष्ठा राहते ते जमा करून सणा थंड हवे ठिकाणी ठेवायचे.
हं.
मग ते प्रत्येक झाडाला जरा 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 ते टाकायचे, त्याच्याकडून जबर रिझल्ट येतो आणि व्हर्मी हाऊस बी होऊ शकते त्याचं.
बरं. मेहनत खूप जास्त आहे सेंद्रिय शेतीमध्ये.
हां, मेहनत आहे पण मग फळ बी तसंच आहे.
शेतामध्ये पाणी व्यवस्थापन कसं आहे तुमच्या?
शेतामध्ये आम्ही कूपनलिका आहे पंधरा किलोमीटर, पाणी कमी होतं, मग आम्ही दुसऱ्या डॅमहून पाणी आणलं होतं पाईपलाईन करून दुसऱ्या ठिकाणाहून.
हं.
कमी पाण्यामध्ये ठिबक वाटे केळीच सुरुवात केली, केळी, कपाशी.
हं.
तर आता डायरेक्ट पाणी वाटेच लिक्विड सोडू शकतो आपण, म्हणजे बर्मी हाऊस, जीवामृत हे डायरेक्ट केळी नळी वाटे ड्रीप प्रत्येक खोडापाशी पडू शकते.
हं.
पाण्याचा योग्य तो वापर झाला पाहिजे, एकदम अति बी पाणी चांगलं नाही आणि कमी बी पाणी नाही, त्याचा व्यवस्थित विल्हेवाट लागला पाहिजे.
हं.
प्रत्येक खोडापाशी पाणी आहे नाही आहे, कसं पडते काय पडते त्याच्यावर बी लक्ष द्यायला पाहिजे.
हं.
ज जळा कुजतात आणि पाणी अति पाण्याकन पाण्यामध्ये क्षार आहे का, पाणी म्हणजे त्याच्यात काही घटक कमी आहे का, ते सर्व पाहूनसना मॅनेजमेंट करावे लागते.
हो. हं. अ, तुम्ही सांगितलत की आता तुम्ही शेतामध्ये अ, केळी घेतली आहे यावर्षी आणि आंतरपीक कुठलं घेतले मग?
हां, केळी, आंतरपीक गहू, हरभरा, कपाशी, तूर सर्व घेता.
मग त्यांची कशी काळजी घेतली जाते?
गव्हावर मेहनत करायची म्हणजे वावर तयार करून घ्यायचा व्यवस्थित, टापटीप नागरती वखरती करून त्यात गहू पे पेरावा लागतो.
हं. हं.
त्यात काही थोडंफार गांडूळ खत पोळे समजा ते टाकून द्यायचा.
हं. हं, हं.
मग पेरणी करून घ्यायची, पाणी द्यायचं आणि स्प्रे आपले निंबोळी अर्क, कडू निमतेल हे सेंद्रिय जे पद्धती आपल्या ते स्प्रे मारायचे.
हं. हं, हं, हं.
म्हणजे रासायनिक नाही, रासायनिक लवकर फरक पडतो पण त्या आळ्याचा अटॅक जादा होऊ शकतो. याच्याकडे हे कळवात राहते तर झाड पुरं कडू राहते, त्याच्यावर आळी, काही किटाणू, बुरशी.
हं. हं.
आता पाणी पडलं आहे तर थोडं बुरशीचं प्रमाण वाढलं आहे, जमीनचं ऊनच चाललं आहे, त्याच्याकडून ऊन होऊ शकत नाही.
हं. अच्छा.
आणि जर पेराच्या टायमाले आणि बियाणा बियाला औषधी लावायची असं.
हं, हं, हं. बांधावर आणि कुठली झाडं लावलीत?
बांधावर आंबे, साग ह्याच्या म्हणजे रक्षण बी होऊ शकते बांधाचं आणि उत्पन्न बी वाढू शकते आणि चारेमेरा सावली बी होऊ शकते, झाडं गुरं ढोरं उन्हाळ्यात थांबायला.
हं. बरोबर. अ, घरी कोण-कोण असतं?
घरी आई, बाबा, भाऊ, परिवार सर्व.
हं. अच्छा. मुलं काय करतात आणि?
मुलं शाळा शिकता.
अच्छा. आणि तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं दहावी. शेती होती, मग शेती नोकरीपेक्षा शेती <laughs> ठीक आहे, कारण शेती तर शेतीच आहे.
<chuckles> बरोबर.
नोकरी करायचं काही हे नाही. आणि बाबा एकटे होते, मग त्याच्याकडून पावत नव्हतं, म्हणजे कमी होतं. मग आपल्या जमीन सावटी तर मग आम्ही दोघी भाऊ घरीच राहिले, घरीच पाहायला लागले शेती.
हं, हं.
मग नवीन नवीन टेक्नॉलॉजी, काही यंत्र हे पाहून समजा आता नवीन आता शेतकरी नवीन नवीन वेगवेगळं काही करतं ते पाहायचं, काही आपल्याला जे आवडलं ते करायचं, त्याच्याकडून प्रगती करायची.
हं, हं. बरोबर.
थोडंफार काही ना काही नवीन नवीन अनुभव घ्यायचं ना त्याच्याकडून.
बिलकुल. मग आता जसं तुम्ही सांगितलत, की तुम्ही अ, नवीन-नवीन गोष्टी अ, शिकत असतात, बघत असतात, तर या सगळ्या नवीन गोष्टींचं तुम्हाला ज्ञान कुठून मिळतं?
नवीन कृषी प्रदर्शन राहते पुण्याला, जळगावला, आता आपलं जैनमध्ये आहे.
हं. हं.
असं नवीन नवीन ठिकाणी मला आणि काही शेतकरीची विजिट पाहतो मी की बुवा कुडी चांगली बागायती बनायला तर तरी जाऊन पाहायचं की बुवा तुम्ही काय टाकलं आहे, काय नाही, कसं केलं आहे.
हं. हं.
तर ते नवीन उती सोनं रोप राहते केळीचे, ते लावायचे की बुवा कशानं काय झालं आहे, तर ते तुम्ही कोणते स्प्रे कसं केलं आहे, तर ते पाहून पाहून आपल्याला बी नॉलेज येतं ना की क कसं करायचं आहे, काही आपली भर काही त्याची, म्हणजे नवीन नवीन पायाशिवाय बी समजत नाही.
हं. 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 बरोबर.
म्हणजे नवीन टेक्नॉलॉजी आहे आता, मोटरी ॲटोमॅटिक चालू होता, म्हणजे तरी थांबायचं काम नाही, व्हाल ॲटोमॅटिक पलटता, असं लोक प करता, आपण बी करायचं, त्याच्याकडनं ज्ञान वाढत चालते.
हं. हो.
आणि
मग आता जसं तुम्ही सांगितलत, की तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी प्रदर्शनांना भेटी देतात, कृषी प्रदर्शनं बघतात, त्या ठिकाणी काही नवीन तंत्रज्ञान असेल, काही नवीन गोष्टी असतील, तर त्यासुद्धा तुम्ही अ, तुमच्या शेतीसाठी अ, त्याचा वापर करता.
हां, हाताळू शकतो.
अ, मला एक सांगा ना, की अ, शेतामध्ये आता तुमच्या अ, नवीन अवजारं कुठली-कुठली आहेत?
नवीन अवजार ट्रॅक्टर आहे, ट्रॉली, नागर, ट्रॅक्टरचे सर्व आहे, पेरणी यंत्र, सर्व अवजार आहे.
हं.
टायमावर लाईट जर बंद राहिली तर जनरेटर, हॅरो, सर्व म्हणजे वावरात सर्व यंत्रणा आहे माझ्याजवळ.
हं, हं.
पण मग जसं दोन तीन ट्रॅक्टर, एक छो दोन मोठे, एक छोटं ट्रॅक्टर केळीमध्ये बी चालायचं, तर त्याच्यात माटी बी लागू आहे.
हं.
आता मनुष्य, आता मजूर भेटता नाही, तर छोटे ट्रॅक्टर आहे दोन, तर त्याच्याकडनं समजा पाणी जर वाप असली तर आपण स्वतः बी चालू शकता.
हं. बरं.
म्हणजे जोडी एक एक माणूस जर काम करीन तर ते आपण चार माणसाचं एका दिवसात होऊ शकते.
बरं.
तर ते टाईम पाहून सना एक घंट एक तास बी चालवला आपण तर ते दोन दिवसाचं काम होऊ शकते.
हं.
तर त्याच्याकडनं बी स्वतः करायचं म्हणजे टाईम पाहायचा, शेतीला टाईम पाहायला पडतो.
बरं. हं. हो, बरोबर आहे.
ते टाईम जर असलं तर होऊ शकते.
हं.
तर ते स्प्रे मारणे, आता गहू हरभरा स्प्रे मारायचे, मग यंत्रणाशिवाय काम नाही होत.
हं. हं.
ट्रॅक्टर लावलं, स्प्रे मारलं, झालं. मटेरियल सोडायचं बी ट्रॅक्टरवर आहे, मटेरियल सोडून घ्यायचं, लिक्विड काही थोडंफार सेंद्रिय असं थोडंफार चालूच राहते.
हं, हं. बरोबर. हं.
तर काही मोटरी चालू करायला जायचं काम नाही पडत. मग ऑटो मिशन आहे, ऑटो मोबाईलवर ऑपरेट होता त्या.
हं, हं, हं. हं, हं.
अकरा अकरा तर पंप आहे, त्याच्यावर ऑटोमॅटिक बसाडो बसावेला आहे की बुवा ते बटन दाबताच खेपी टाईम झाला की ऑटोमॅटिक चालू होतील, बंद होतील.
बरं. हं, हं. म्हणजे अ, आधुनिक सगळ्या अ, सगळी अवजारं जी आहेत.
सर्व आधुनिक आधुनिक हा शेतीला आधुनिकशिवाय जोड नाही.
अगदी, अगदी.
आधुनिक टेक्नॉलॉजी काही असं हे कर्याशिवाय जमत नाही.
सेंद्रिय शेती करताना काही अडचणी येतात का?
हा, येताना सेंद्रिय ख शेती करायला गेलो तर खूपच अडचणी आहे.
म्हणजे अशा कुठल्या आहेत की ज्या अ, लक्षात ठेवल्या पाहिजे की आपण जर सेंद्रिय शेती करायचं ठरवलं तर आपल्याला या अडचणींचा सामना करावाच लागेल?
जेवढं सेंद्रिय शेती जर करायचं लागलं तर पहिल्यांदा आपल्याला गुरं वागवायला लागतील. कारण आता मनुष्याच्या हिशोबानं प्रत्येकाच्या घरी पहिले जोड्या ढो गुरं दोन दोन तीन तीन राहत, आता आहेच नाही.
हं. हं.
तर पहिल्यांदा गुरं ढोरं वागवणे पडते, कारण ते शेतात फिरतील, त्याचं मलमूत्र पडतील तर ते जमीन सुपीक होईल.
हं, हं. हं.
पहिल्यांदा आता जसं खत पाहिजेल तसं खत कमी मिळते हे आपल्या ढोरांचं, तर ते अगोदर पाहिजेल, कारण त्याच्याशिवाय आपलं दुसरं कोणतंच खत बनवू शकत नाही.
हं, हं. हं. हं.
कारण त्याला सडू द्यावं लागते, त्याचे बेट बनवावे लागतात, त्याच्या मूत्रापासून, गाईच्या मूत्रापासून जीवामृत बनवावं लागते.
हं.
तर ते अगोदर गुरंढोरं वागवायला लागतील.
हं.
मग ते ते झाल्यावर त्याचं अडचण सोल सॉल्व झाल्यावर आपल्याला त्याला थंड हवे ठिकाणी त्याचा बेट बनावं लागतील.
हं.
ते केल्यावर त्याचं सर्व शेतामध्ये पसरावं लागेल बा, कमी टायमामध्ये थंड वातावरण राहील तेव्हा ते टाकायला लागते. ते म्हणजे का केव्हा का एकदम गरम बी राहतं तर ते त्या टायमाला ते जीवाणू मरू शकता. टाईम पाहून मजुराचं हे पाहून सणा ते आपल्याला ते काय काही हे करावं लागतं मॅनेजमेंट, दोन पैसे जादा देऊन सणा चला आताच करायचं आहे असं बी करावं लागते.
हं. हं, हं. हं. असं म्हणतात की सेंद्रिय शेती करणं थोडंसं जास्त खर्चिक आहे. बरोबर आहे का?
नाही, खर्चिक तर काही आहे नाही.
हं.
ते आपलं घरचं घरच्या जर असलं तर काही खर्च नाही.
हं. हं.
जर आपण सर्व थोडं पहिल्या स्टार्टिंगला तर नवं घ्यावं लागते. आता मीन बी सुद्धा गांडूळ विकत आणले होते.
हं.
गांडूळ आणल्यावर ते थोडंफार आमची बी गलती होती की बा उन्हाळ्यामध्ये झाले होते तर ते थोडे मरण पावले होते, त्याला थंड लागते, पाणी मारावं लागते.
हं, हं.
तर थोडा एक दोन दिवस आमचं लेट होऊन गेलं होतं पाणी मारायचं, तर त्याच्याकडे ते थोडे कमी होऊन गेले, ते घट होऊन गेले.
हं.
मग मी ना दोन तीन ठिकाणून गांडूळ आणले, कारण गांडूळ भेटता नाही तेवढे, तर मग ते जमा केले.
हं. बरोबर.
मग त्याचं विल्हेवाट लावली व्यवस्थित, थंड वरतून पाला पाचोळ्याचं गोडाऊन हे केलं, झोपडी तिच्यावर ते त्याच्या खाली ते केलं.
हं.
मग त्याला जंगली प्राणी त्याला ते खाऊन जातात, मग त्याला चार वेळा कुंपण करावं लागलं. ते कुंपणामध्ये आता चांगलं आहे.
अच्छा. म्हणजे मग एकंदर सेंद्रिय शेती करताना तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे की अ, एक तर पीकसुद्धा चांगलं येतं आणि दुसरी गोष्ट रासायनिक नसल्यामुळे आणि नैसर्गिक असल्यामुळे अ, तब्येतीला पण चांगलं असतं.
हो, जीवाची हानी नाही होईल, तब्येतीला पुढच्या दृष्टिकोनानं चांगलंच आहे.
अगदी. अ, जाता-जाता आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल?
बांधवांना हेच सांगू शकतो की काळाची गरज आहे सेंद्रियवर याची, कारण सेंद्रिय करा, चा थोडं उत्पन्न कमी येईन पहिल्या वर्षी, पण जमिनीची पोत बी सुधरील आणि आपलं आरोग्य बी सुधरील.
हं.
कारण आरोग्य आहे तर आपण सर्व काही आहे.
अगदी, अगदी, अगदी.
कारण आरोग्यावर भर देणे, कारण आता आताच्या काळानं आजार, कॅन्सर, अटॅक येणे हे एकदम अति हे मटेरियल कण अति हे होत चाललं आहे, म्हणजे नुकसान जादा होत चाललं आहे आणि पैसाचा पैसा जातो.
हं. हं, हं, हं. अगदी. त्याच्यामुळे अगदी, अगदी, अगदी. त्याच्यामुळे सेंद्रिय शेती ही काळाची अगदी.
शेत सेंद्रिय शेती हे काळाची गरज आहे आणि त्याला काही पैसा लागत नाही, घरचा आहे पण ते आपल्याला जमवावं लागतं.
हं. अ, नकुलजी, आज आपण अ, आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात आणि इतक्या छान गप्पा आमच्याशी केल्या आहेत, त्यासाठी जळगाव आकाशवाणीतर्फे आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, आत्ताच आपण भेटीगाठी या सदरात कोचूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव इथले प्रगतिशील शेतकरी नकुल कौतिक महाजन यांची सोनिका मुजुमदार यांनी घेतलेली मुलाखत. तीनशे अकरा अंश पाच मीटर्स अर्थात.